आज आपण रथसप्तमीच्या निमित्तानं इथं जमलो. हा सूर्याचा वाढदिवस आपण साजरा करतो आणि एक आपलं एक भाग्य आहे की आपल्या संस्कृतीमध्ये सूर्याचा म्हणजे देवाचाच वाढदिवस साजरा करण्याची आपल्याला एक संधी असते. आणि मी 50 वर्षापूर्वी याच शाळेत होतो आणि तेव्हासुद्धा आम्ही हा रथसप्तमीचा उत्सव केवळ एकदा वर्षातून एकदाच नव्हे, तर आम्ही ही रथसप्तमी आमच्या आयुष्याचा एक भाग होती. दररोज दैनंदिन आम्ही सूर्यनमस्कार, सूर्याचे 12 नमस्कार आम्ही घालतो. त्याच्यामुळं आजसुद्धा माझी तब्येत खूप चांगली आहे आणि मला खूप समाधान आणि आनंद वाटतो, अभिमान वाटतो की आज जवळजवळ संस्थेच्या 70 वर्षाच्या इतिहासामध्ये कधीही आपण दैनंदिन सूर्यनमस्कार तर घालतोच इथे, पण रथसप्तमीचा उत्सवसुद्धा आपण तेवढ्याच उत्साहाने, निष्ठेने आणि श्रद्धेने आपण हा कार्यक्रम करतो, याचा मला खूप आनंद होतो.
शकतो. ॲथलेटिक्स खेळाला सुद्धा सूर्यनमस्कारमुळे खूप फायदा होतो. आपल्याला श्वासाची गती असेल किंवा क्रिया असतील, शारीरिक क्रिया असतील, यामुळे त्या ठिकाणी खूप मोठा फायदा होत असतो. संस्था ही 60 वर्षापासून हा रथसप्तमीचा सामूहिक सूर्यनमस्काराचा उपक्रम राबवते. संस्थेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या ठिकाणी देखील ॲथलेटिक खेळाची खाण आम्ही असं समजतो सगरोळीला आणि या ठिकाणी त्यामुळेच या मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन याचं होतं.
गेल्या अनेक वर्षापासून रथसप्तमीनिमित्त आम्ही पूर्ण संस्थेतील विद्यार्थ्याचे सामूहिक सूर्यनमस्कार या ठिकाणी घेतात. प्रत्येक वर्षी आजूबाजूच्या खेड्यातील व आजूबाजूच्या शाळेतील या सामूहिक सूर्यनमस्कारामध्ये सहभागी होतात.